विद्यार्थी मित्रांनो, govardhan shinde Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. myvision संपूर्ण मराठी व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण व्याकरणाचे मराठी भाषेमध्ये वर्ण, वर्ण किती असतात, वर्णाची व्याख्या, ओके, वर्णांचे वर्णमाला, मुळाक्षरे, त्यानंतर वर्णांचे जे प्रकार आहेत किंवा ज्याला वर्गीकरण म्हणतो आपण तो भाग पाहत आहोत. स्वर, स्वरादी आणि व्यंजने आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यंजनांचे प्रकार पाहणार आहोत. कालच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण स्वरादी म्हणजे काय हे पाहिलेले आहेत. त्यामध्ये अनुस्वार आणि विसर्ग त्याची माहिती आपण पाहिलेली आहे. विसर्ग कसा होतो, विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे हे आपण पाहिलेलं आहे. व्यंजने म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने असे म्हणतात, हे आपण काल पाहिलेलं आहे. स्वरांत म्हणजे व्यंजनांना स्वरांत सुद्धा म्हटलं जातं, कारण एखाद्याचा उच्चार करतेवेळी शेवटी स्वराचा उच्चार, स्वराचं सहाय्य, स्वराची मदत घ्यावी लागते आणि म्हणून त्यांना स्वरांत सुद्धा म्हटलं जातं. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यंजने अपूर्ण उच्चाराचे आहेत हे दाखवण्यासाठी आपण त्याचा पाय मोडून लिहितो हे आपणा सर्वांना माहीत आहे. आता आज आपण आजच्या या लाईव्ह क्लासमध्ये व्यंजनांचे प्रकार पाहणार आहोत. यापूर्वीचे जे लाईव्ह क्लास घेतलेले आहेत ते जर तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागील सर्व भाग मी या ठिकाणी देणार आहे, ते तुम्ही पाहून अधिकाधिक सराव करू शकता. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया व्यंजनांचे प्रकार. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यंजनांचे प्रकार हा अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा भाग. ओके, एक मिनिट. व्यंजनांचे प्रकार तुम्ही लिहून घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, व्यंजनांचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते कोणकोणते आहेत त्याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत.
आपण जो संपूर्ण मराठी व्याकरणाचा भाग चालू केलेला आहे तो अगदी चौथी पाचवीपासूनच्या विद्यार्थ्यांना ते एम पी एस सी सह सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. यावर मी काही स्वाध्यायसुद्धा देणार आहे आणि नंतर शेवटी या आधारावर, या व्याकरणावर प्रत्येक घटकावर एक छोटीशी चाचणीसुद्धा घेणार आहे. चला, बरेच विद्यार्थी अजूनही जॉईन होत आहेत. ओके, क्लास स्टार्ट करा ना म्हणतायत कोणतरी, क्लास स्टार्ट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, मला तरी आवाज क्लिअर येत आहे. तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर आता आपण पाहूया व्यंजनांचे प्रकार. त्यामध्ये आपण पहिला प्रकार पाहणार आहोत स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने तुम्ही लिहून घेऊ शकता, पहिला प्रकार आहे. आता यांना स्पर्श व्यंजने का म्हणतात हे आपण मी या ठिकाणी सांगणार आहेच. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता. चला, येस, ओके, thank you बेटा. सर्वजण आवाज क्लिअर येत आहे असं म्हणत आहेत. चला, स्पर्श व्यंजने म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर माहीत असेल स्पर्श व्यंजने म्हणजे काय तर ते तुम्ही कमेंटमध्ये लगेच टाईप करू शकता. ओके, चला मी सांगणारच आहे शेवटी. माहीत नाही, ढोके माहीत नाही म्हणतोय, ठीक आहे. प्रवीण आहे का? प्रवीण, चला काजल, प्रवीण आहे का? चला पहा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्श व्यंजन म्हणजे काय ते सांगणार आहे. आपण जे वर्णांचा उच्चार करतो ना, तो उच्चार करतेवेळी फुफ्फुसातील जी आपली हवा आहे ती तोंडावाटे बाहेर पडताना जिभेला लागते. जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात. संस्कृती मिसाळ, ओके. देवेंद्र शिंदे माहीत नाही म्हणतो, काय हरकत नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी सांगतो आणि लिहून पण देणार आहे. फुफ्फुसातील हवा जेव्हा आपण तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण जेव्हा उच्चारले जातात आणि म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतात. आपण जो वर्ण उच्चार करतो उच्चार त्यावेळेस जिभेला, कंठ, ताल, दात, ओके, यांना स्पर्श केला जातो. लिहून घेऊ शकता तुम्ही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी लिहून देत आहे. स्पर्श व्यंजने म्हणजे काय? फुफ्फुसातील हवा ओके, चला लवकर लवकर लिहा, मलाच लिहायला वेळ होत आहे. चला, फुफ्फुसातील हवा तुम्ही रनिंग नोट्स काढू शकता. तोंडावाटे बाहेर पडताना जेव्हा आपली फुफ्फुसातील हवा असते ती तोंडावाटे जेव्हा बाहेर पडत असते एखाद्या वर्णाचा उच्चार करतेवेळी ती हवा कुठे लागते? जिभेला लागते. जीभ, कंठ आपला सर्वांना माहीत आहे कंठ, ताल म्हणजे टाळू ज्याला म्हणतो आपण, ओके, टाळूला लागते ताल, दंत किंवा दात आणि ओठ, ओठांना पण ती हवा या ठिकाणी ओठाने अडवली जाते, ओठाला लागते. ओके, मी थोडंसं वर घेतो. पहा, फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जीभ, कंठ, ताल, दात, ओठ. ओके, चला, ओठ या अवयवांना स्पर्श करते, या अवयवांना स्पर्श करते, या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात. बी बीड कर बेटा, इतर इमोजी टाकू नका. आपल्याला लिहून घ्यायचं नसेल तर लिहून घेऊ नका, किंवा तुम्हाला Marathi vyakaran संपूर्ण येत असेल, क्लासची गरज नसेल तर तुम्ही क्लास करू नका, परंतु इतर मुलांना डिस्टर्ब करू नका. तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, उच्चारले जातात म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतात. ओके, वर घेईन मी थोडंसं. म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. लिहून घेतली आहे. ओके बेटा, चला छान बिरादर. म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. ओके, व्यंजने किती आहेत हे सर्वांना माहीत आहे. सांगा बरं एकदा, व्यंजने एकूण किती आहेत?
Okay, very good. Ayush Shinde thirty six म्हणत आहे. चला सर मी लिहिते. काजल ओके, छान बेटा. प्रवीण डोके, काजल ओके, चला छान. देवेंद्र शिंदे थर्टी सिक्स, अभिनंदन. चला थर्टी सिक्स स्नेहल. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा पहा, स्पर्श व्यंजने, व्यंजनाचे प्रकार पाहत आहोत आपण. स्पर्श व्यंजने म्हणजे काय? पहिला प्रकार आहे हा, फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जीभ, कंठ, तात, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हटले जाते. पहा, स्पर्श व्यंजने एकूण किती आहेत? स्पर्श व्यंजने हे एकूण पंचवीस आहेत. स्पर्श व्यंजने किती आहेत? एकूण स्पर्श व्यंजने हे पंचवीस आहेत. आता कोणकोणते आहेत ते आपण पाहणारच आहोत. याच्यामध्ये सुद्धा वेगळे गट पडतात. स्पर्श व्यंजनामध्ये वेगवेगळे गट आहेत, ते आपण पाहणार आहोत. चला ओके, कपिल बेटा व्हेरी गुड. ऋषिकेश, सर्वांना माहीत आहे व्यंजने किती आहेत ते माहीत आहे. आता स्पर्श व्यंजने किती आहेत आणि कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. स्पर्श व्यंजने एकूण पंचवीस आहेत. आता त्यामध्ये वेगवेगळे जे प्रकार आहेत त्यामध्ये अ किंवा नंबर एक म्हटलं तरी चालेल. स्पर्श व्यंजनामध्ये पहिला प्रकार कठोर व्यंजने. चला, कठोर व्यंजने म्हणजे काय ते सुद्धा मी सांगणार आहे. ओके बेटा, चला. हजारे, पांचाळ, प्रवीण आणि काजल. ओके ठीक आहे. चला बहीण भाऊ दोघे अभ्यास करताय. सर तुम्ही खूप छान शिकवता. बिरादर, धन्यवाद. रवींद्र बिरादर, thank you बेटा. चला, कठोर व्यंजने म्हणजे काय हो? ज्यांचा उच्चार करण्यास कठीण कठीण जातो, कठीण असतो किंवा ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते. एखादा व्यंजन जेव्हा आपण उच्चार करतो तो कठीण जातो किंवा त्याची जी तीव्रता आहे ती कठीण अव म्हणजे थोडीशी अधिक तीव्र असते, म्हणून त्यांना कठोर व्यंजने म्हणतात. लिहून घ्या, ज्यांचा उच्चार करण्यास, ओके मी लिहून देईन या ठिकाणी, ज्यांचा उच्चार करण्यास करण्यास किंवा करण्यासाठी असं लिहिलं तरी चालेल. ज्यांचा उच्चार करण्यास कठीण जाते, कठीण जाते किंवा ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते किंवा ज्या व्यंजनात चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं अक्षर मी स्क्रीनवर लिहित आहे त्यामुळे थोडंसं अक्षराकडे लक्ष देऊ नका. चला, ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते, उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते त्यांना कठोर व्यंजने म्हणतात. त्यांना काय म्हटलं जातं? कठोर व्यंजने असे म्हटले जाते. ओके सर, तुम्ही आम्हाला तोंडी सांगा ना. ओके बेटा, चला तोंडी पण सांगेन. बऱ्याच जणांना पटकन लिहिता येत नाही म्हणून मी लिहून देत आहे, काही लहान मुलं पण आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा पहा, कठोर व्यंजने, स्पर्श व्यंजने हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता कठोर व्यंजने म्हणजे काय? ज्यांचा उच्चार करण्यास कठीण किंवा कठीण जाते किंवा ज्या व्यंजनाच्या व्यंजनामध्ये उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते त्यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कठोर व्यंजने कोणकोणते आहेत ते पाहूया. ओके, आणखीन एक राहिलं, कठोर व्यंजनांनाच काय म्हटलं जातं? श्वास किंवा अघोष वर्ण असे सुद्धा म्हणतात. लक्षात ठेवा, कधी कधी परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. कठोर व्यंजनांनाच काय म्हटलं जातं? श्वास वर्ण किंवा अघोष वर्ण असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, पहा आता कठोर व्यंजने हे किती आहेत? तेरा आहेत. कठोर व्यंजने किती आहेत? तेरा आहेत. कोणकोणते आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण लिहूया कठोर व्यंजने. ओके, चला, कठोर व्यंजने एकूण किती आहेत? तेरा आहेत. ते कसे लक्षात ठेवायचे ते ट्रिक पण सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वर्णमालेमध्ये क चा वर्ग, च चा वर्ग, ट चा वर्ग हे सर्वांना माहीत आहे. ओके, तर त्याप्रमाणे लक्षात ठेवायला सोपं जातं. एकूण कठोर व्यंजने जे आहेत ते तेरा आहेत. क च्या वर्गामध्ये कोणकोणते कठोर व्यंजने आहेत ते पाहूया. एक मिनिट. ओके, क वर्ग. क वर्ग म्हणजे क चा वर्ग. क च्या वर्गामध्ये कोणकोणते कठोर व्यंजने आहेत सांगा बरं. चला, माहीत असेल तर सांगू शकता. क वर्गामध्ये कोणकोणते व्यंजने आहेत? कठोर व्यंजने, सॉरी, कोणकोणती कठोर व्यंजने आहेत? जसं की क, कचा कला हलंत करावं लागेल, कचा पाय मोडावा लागेल कारण हे वर्ण आहेत. त्यानंतर ख. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचा उच्चार करण्यास थोडंसं कठीण जातं म्हणून त्याला कठोर व्यंजने म्हणतात. ओके, चला संदीप ढोके not Pravin. Okay बेटा, चला विद्यार्थी मित्रांनो, क वर्गामध्ये क आणि ख हे कठोर व्यंजने आहेत. त्यानंतर च वर्गामध्ये, च वर्गामध्ये कोणकोणते व्यंजने आहेत? च, च आणि छ. ओके, त्यानंतर ट वर्गामध्ये, ट वर्गामध्ये कोणकोणते कठोर व्यंजने आहेत? ट आणि ठ. लिहून झालं असेल तर पुढे जाऊया आपण. आता कठोर व्यंजने पाहत आहोत आपण. कठोर व्यंजने एकूण तेरा आहेत. क वर्गामध्ये क, पहा उच्चार करतेवेळी क, ख, च, छ, त, ठ म्हणजे थोडेसे कठीण जातात उच्चार करण्यासाठी, म्हणून यांना कठोर व्यंजने म्हणतात. पुढे ठ, त वर्गामध्ये पाहूया आपण आता. त वर्ग म्हणजे तचा गट, त्यामध्ये एकूण पाच अक्षर असतात, पाच वर्ण असतात. त्यापैकी हे आपण कठोर व्यंजने पाहत आहोत. त हे सुद्धा कठोर व्यंजन आहे, कॉमा थ. आणि प वर्गामधील व्यंजने पाहूया. प वर्गामध्ये कोणकोणते आहेत? प, फ, ओके. त्यानंतर श, श, स, स सुद्धा स कठोर व्यंजन आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. Very good. चला, खूप छान, बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये पण टाईप करत आहेत. पहा पुन्हा एकदा मी सांगणार आहे, पहा, आपल्याला एकाच दिवसामध्ये सर्व काही घेऊन पुढे पळून जायचं नाही.
आज आपण अगदी थोडी थोडी माहिती घेणार आहोत. पहा, पुन्हा एकदा कठोर व्यंजने पाहणार आहोत आपण, ज्यांचा उच्चार करण्यास कठीण कठीण जाते किंवा ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता अधिक दिसून येते त्यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. पुढे आता कठोर व्यंजने तेरा आहेत, त्यामध्ये क वर्गामध्ये क, ख, च वर्गामध्ये च, छ, ट वर्गामध्ये ट, ठ, त वर्गामध्ये त, थ आणि प वर्गामध्ये प, फ, श, श, स. एकूण तेरा झाले का मोजा? एकूण तेरा व्यंजने आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. चला पुढे जाऊया आपण आता मृदू व्यंजने. चला अगदी कमी वेळ आहे आपल्याकडे, कमी कमी वेळामध्ये आपण घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, मृदू व्यंजने यामध्येच नंबर दोन कठोर व्यंजनामध्ये कठोर व्यंजने झालं, स्पर्श व्यंजनामध्ये सॉरी कठोर व्यंजने, मृदू व्यंजने. मृदू म्हणजे हे यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल, एक मिनिट, ज्या व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी कठीण जात नाही म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, मृदू व्यंजने म्हटलं जातं. ओके, चला आता मृदू व्यंजने कोणकोणती आहेत ते पाहूया, थोडक्यात त्याची व्याख्या माहिती पण पाहूया आपण. चला विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो ज्या ज्या व्यंजनाचा उच्चार करण्यास सोपा असतो त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. मृदू व्यंजनांनाच नाद किंवा घोष वर्ण म्हटलं जातं. ओके, जसं कठोर व्यंजनांना श्वास किंवा अघोष वर्ण म्हटलं जातं त्याप्रमाणे तेरा झाले. ओके बेटा, चला काजल. चला विद्यार्थी मित्रांनो, मृदू व्यंजन म्हणजे काय की ज्यांचा उच्चार करण्यास सोपा जातो म्हणून त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. लिहून घ्या, मी लिहिणार नाही आता. ज्यांचा उच्चार करण्यास किंवा ज्या व्यंजनांचा उच्चार करण्यास सोपा जातो त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. ओके, आता मृदू व्यंजने कोणकोणते आहेत ते पुन्हा पाहूया आपण. आत्ताच्याच प्रमाणे क वर्गामध्ये कोणकोणते आहेत ते पाहणार आहोत आपण. चला मृदू व्यंजने, मृदू व्यंजने क वर्ग.
क वर्गामधले मृदू व्यंजने कोणकोणते आहेत? तो ग, घ, ञ. ग, घ आणि ञ. पुढे च वर्ग. च वर्गामध्ये कोणकोणते आहेत? ज, झ आणि त्र. हे अनुनासिक आहे. अनुनासिक सुद्धा सर्व स्वर, स्वरादी, अनुनासिके या वर्णांचा मृदू वर्णामध्ये समावेश होतो. त्यानंतर पुढे ट वर्ग. चला विद्यार्थी मित्रांनो, ट वर्गामध्ये कोणकोणते मृदू व्यंजने आहेत? ड, त्यानंतर ढ आणि ण. हे अनुनासिक आहे, परंतु हे सुद्धा मृदू व्यंजन आहे, कारण याचा उच्चार करताना जास्त तीव्रता नसते. पुढे जाऊया आपण त वर्ग. एक मिनिट. त वर्ग. त वर्गामध्ये कोणकोणते मृदू व्यंजने आहेत? द, ध. समजत असेल तर यस म्हणा, मीच फक्त बोलत आहे, तुम्ही सुद्धा सांगा. चला, मला मृदू व्यंजनाची व्याख्या सांगा प्लीज. ओके सुपेकर. पहा, पुन्हा एकदा मी मृदू व्यंजनाची व्याख्या सांगत आहे, ज्याने लिहून घेतली नसेल त्यांनी लिहून घ्या. ज्यांचा उच्चार करण्यास सोपा जातो किंवा ज्या व्यंजनाची उच्चाराची तीव्रता कमी दिसून येते त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. ज्यांचा उच्चार किंवा ज्या व्यंजनांचा उच्चार करण्यास सोपा जातो, लिहा, ज्या व्यंजनांचा उच्चार करण्यास सोपा जातो किंवा ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता कमी दिसून येते किंवा ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता कमी दिसून येते त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, कोणतरी विचारलं होतं कमेंटमध्ये म्हणून मी लिहून देत आहे, सांगत आहे पुन्हा पुन्हा एकदा व्याख्या. आता पुन्हा एकदा मी सांग सांगतोय पहा, मृदू व्यंजने कोणकोणती आहेत? क वर्गामध्ये ग, घ, ञ.
हे ञ आहे, लक्षात ठेवा. ओके, चला पुढं च वर्गामध्ये ज, छ, ञ, ट वर्गामध्ये ड, ढ, ण. त्यानंतर पुढे जाऊया आपण त वर्गामध्ये द, ध, न आणि प वर्गामध्ये प वर्गामध्ये कोणकोणते मृदुव्यंजने आहेत? ब, ओके, कॉमा, भ, हे हलंत करत आहे, म, तो उच्चार करतेवेळी या लक्षात हरकळ बेटा, कृपया इमोजी टाकू नका. तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, परंतु इमोजी टाकू नका. सर्वात वाक्य सांगा, लक्षात नाही आलं. सर तुम्ही खूप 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 छान शिकवता. ओके, संस्कृती मिसाळ, thank you बेटा. चला प वर्ग, प वर्गामध्ये ब, भ, म, त्यानंतर ह, हचा सुद्धा पाय मोडलेला आहे, हलंत केलेला आहे. य, र, ल, व आणि ळ, कारण हे सुद्धा मृदू व्यंजने आहेत. ळ, ळचा पाय मोडलेला आहे. ओके, याच्यात हल्ट किती देतात? सुपेकर, लक्षात नाही आलं बेटा. हलंत, हां, हलंत का देतात किंवा पाय का मोडला जातो? ओके, मी काल तुम्हाला पुन्हा काल एकदा परत एक वेळेस सांगितलं होतं. हलंत पहा, व्यंजने हे अपूर्ण उच्चाराची आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय मोडून लिहिण्याची पद्धत आहे. वर्ण आणि अक्षरामध्ये फरक आहे. पहा, अक्षर हे पूर्ण असतं. पहा, वर्ण आणि अक्षरामध्ये फरक आहे, कारण अक्षर हे पूर्ण असतं आणि वर्ण हे अपूर्ण असतं आणि म्हणून त्यांचा पाय मोडला जातो, वर्णांचा पाय मोडला जातो किंवा पाय मोडून का लिहिलं जातं त्याचं कारण काय आहे की ते जे व्यंजने आहे ते अपूर्ण उच्चाराचे आहे ते दाखवण्यासाठी. ओके बेटा, चला सहा वाजले असं म्हणते कोणतरी, ठीक आहे. ओके बेटा, चला आज आपण थोडंसं कमीच झालेलं आहे लि सांगण्याचा प्रकार, व्यंजनाचे प्रकार आपण स्पर्श व्यंजने, त्यामध्ये कठोर व्यंजने आणि मृदू व्यंजने एवढंच एवढाच भाग झालेला आहे. ठीक आहे, राहिलेला भाग आपण पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्यंजनांचे प्रकार अजून बरेच आहेत, ते आपण पुढील लाईव्ह क्लासमध्ये घेऊया. चला, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, मी शिकवलेलं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उजव्या कोपऱ्यामध्ये खाली लाल बटन दिसत असेल तुम्हाला सबस्क्राईबचं, लाल दिसत असेल तर त्यावर क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लाल दिसत नसेल तर काही करण्याची गरज नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.